लक्ष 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 लक्ष.
स्वामी वासुदेवनंदगिरी महाराज यांच्या एकशे सहाव्या अभिष्टचिंतन सोहळ्याचे लासलगाव येथे भव्य आयोजन. अनाथांचे नाथ, निस्वार्थ जनसेवेचे व्रत घेतलेले, गोसेवा व आध्यात्मिक कार्यात जीवन अर्पण केलेले परमपूज्य महंत एकशे आठ स्वामी वासुदेवनंदगिरी गुरु मौनीगिरी बहुरूपी महाराज यांचा एकशे सहावा अभिष्टचिंतन सोहळा मंगळवारी दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत हॉल, कॉलेज रोड, लासलगाव येथे मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावाने साजरा होणार आहे. या कार्यक्रमासाठी देशभरातील अनेक संत, महंत, साधू, वारकरी मंडळे आणि भक्तगण मोठ्या श्रद्धेने उपस्थित राहणार असून महामंडलेश्वर श्री श्री एक हजार आठ स्वामी शिवगिरीजी महाराज यांचे विशेष प्रवचन हे कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण ठरणार आहे. सकाळी सात ते नऊ पाद्यपूजन व अभिषेक, सकाळी नऊ ते अकरा पालखी मिरवणूक व बाबाजींची शोभायात्रा, सकाळी अकरा ते साडेबारा प्रवचन, सत्संग व संत समागम, नंतर महाप्रसाद. कार्यक्रमात स्वामी जनेश्वर नंदगिरी महाराज, विविध कीर्तनकार, प्रवचनकार, संत महंत आणि वारकरी मंडळाचे विशेष सत्संग होणार आहे. या भक्तिमय सोहळ्याचं आयोजन इंटरनॅशनल बाल स्केटिंग खेळाडू कुमारी दुर्गा दिलीप गुंजाळ व आश्रमीय सचिव दिलीप बाबुराव गुंजाळ सर यांनी समस्त ग्रामस्थ पिंपळगाव, लासलगाव पंचक्रोशी वारकरी मंडळ यांच्या सहकार्याने केलं असून अधिकाधिक भक्तांनी उपस्थित राहावे असं आवाहन करण्यात आलं आहे. कार्यक्रमाचे ठिकाण ग्रामपंचायत हॉल, कॉलेज रोड, लासलगाव. मंगळवारी दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी हा कार्यक्रम भक्तांच्या सहभागाने आणि संतांच्या आशीर्वादाने अत्यंत उत्साही वातावरणात पार पडणार आहे. Nashik Laksh News bureau report, Nashik.